नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. खुनाच्या गुन्ह्यात जामिनावर असताना अवैधरित्या 2 गावठी कट्टे व 4 राऊंड बाळगणाऱ्या 2 आरोपींना अटक करण्यात गुन्हे शाखा युनिट 5 यांना यश आलं आहे. मंगळवार दिनांक 30 एप्रिल रोजी युनिट 5 मध्ये पेट्रोलिंग करत असताना पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी साहिल उर्फ बाबा लक्ष्मण शिंदे, वय वर्ष 23, राहणार यशवंतनगर प्लस तळेगाव दाभाडे व आरोपी महेश मुकुंद शिंदे, वय वर्ष 27, राहणार एंजल हिल्स सोसायटी तळेगाव दाभाडे या दोघांकडे हत्यारं आहेत. ही माहिती मिळताच पेट्रोलिंगला असणारे युनिट 5चे पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळी, पोलीस हवालदार बनसुडे, पोलीस शिपाई माने, गुट्टे, खेडकर, भोसले यांच्या पथकाने अत्यंत शिताफीने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातील 84,000 रुपये किमतीचे 2 गावठी कट्टे व 4 जिवंत काडतुसे असा मुद्देमाल जप्त केला असून आर्म ऍक्ट कलम 325 अन्वये कारवाई करण्यात आली आहे. नमूद आरोपींवर यापूर्वी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनमध्ये साहिल शिंदे याच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 93/2019 भादवी कलम 302, 201, 34, 120 ब, आर्म ऍक्ट कलम 25 व महेश शिंदे याच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 168/2018 भादवी कलम 302, 326, 34, आर्म ऍक्ट कलम 4 25, 27 अन्वये गुन्हा दाखल आहे. दोनही आरोपींना तळेगाव दाभाडे पोलिसांच्या ताब्यात दिले असून त्यांच्यावर भारतीय हत्यार कायदा कलम 1959 चे कलम 3 25 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1), 3 7 सह 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई गुन्हे शाखा युनिट 5 चे पोलीस निरीक्षक सुहास आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.